श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये मकर संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या दिशेला जात आहे, त्याचबरोबर संक्रांतीचा पुण्यकाल काय असणार आहे, संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य कामे कोणती करावी, त्याचा शुभ कालावधी काय आहे, का या काळामध्ये दान काय करावं, संक्रांतीचं वय किती असणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. बघा, संक्रांतीच्या काळात आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या केल्या पाहिजेत, जेणेकरून त्याचे सकारात्मक परिणाम, त्याचे लाभ जे आहे ते संपूर्ण वर्षभर आपल्याला, आपल्या कुटुंबाला बघायला मिळतील. तसेच घरामध्ये बघा, हळदी कुंकू कधीपासून कधीपर्यंत करता येईल, अशी संक्रांतीबद्दल खूप अशी माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. संक्रांत म्हणजे खरं तर बघा, आई जगदंबेचा एक रूपच आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि यंदा 14 जानेवारी वार मंगळवारी आहे. तर बघा, या दिवशी सूर्याचा जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश होतो, त्या प्रवेश करण्याच्या प्रक्रियेलाच संक्रांत असं म्हटलं जातं. पण जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. आपल्या घरातील बघा, मोठ्या व्यक्तींकडून ऐकलं असेल की संक्रांतीपासून हा दिवस जो आहे तो तिळातिळाने मोठा होतो व रात्र लहान होते. तर बघा, श्री गणेशाय नमः. शके 1946च्या मकर संक्रांतीचे फल हे मंगळवार दिनांक 14 जानेवारी पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तसेच संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी बघा 8:54 संध्याकाळी बघा 4:54 आहे. म्हणजे जवळपास दिवसभर सुगड पूजन जे आहे, सुगडाची जी पूजा केली जाते ती करायला काहीच हरकत नाही. सूर्याचे मकर संक्रमण हे बघा बालवकरणावर होत असल्यानं यंदा संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा असे आहे आणि संक्रांतीने वस्त्र पिवळ्या रंगाचे परिधान केलेले आहे. तसेच हातात शस्त्र गदा घेतलेली आहे. कपाळी केशराचा टिळा देखील लावलेला आहे. संक्रांती व बघा वयाने कुमारिका आहे व ती बसलेली अशी आहे. वासाकरिता तिने हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे आणि मोती धारण केलेला आहे. तसेच बघा हिचं वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असे आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे संक्रांती जात असून वायव्य दिशेकडे ती बघत आहे. संक्रांतीचे फळ बघा, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. यंदा संक्रांतीच्या या पर्वकाळात दान काय करावं तर बघा, तुम्ही गाय दान करू शकता, गाईला चारा दान करू शकता. त्यानंतर तीळ, गूळ, नवे भांडे, तीळपात्र, सोने, घोडा, त्यानंतर वस्त्रदान म्हणजे तुम्ही कपडे दान करू शकता. यथाशक्ती जे जमेल ना ते तुम्ही या दिवशी दान करू शकता. तुम्ही बघा दान करताना तुम्ही मंदिरात दान करू शकता किंवा एखाद्या गरजूला दान करू शकता, एखाद्या गरिबाला देखील दान करू शकता. जे यथाशक्ती जे जे जमेल, जसं जमेल तसं तुम्ही आता बघा तीळ आणि गूळ देखील, आता तुम्ही म्हणाल तिळगुळ आपण देतोच की, परंतु बघा तीळ देणं, तीळ आणि गूळ देणं आणि तिळगुळ देणं हे वेगळं आहे. तुम्ही बघा आज मुठभर तीळ किंवा वाटीभर, पाव किलो, अर्धा किलो गूळ, तीळ गूळ असं दान करायचं आहे. बघा तीळ आणि गुळाला तर खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गूळ हे आवर्जून दान करावं. तुम्ही गरजू व्यक्तींना दान करू शकता. बघा सगळ्या नाही तर बघा शक्य झालं ना तरी किमान तीळ आणि गूळ दान नक्की करू शकतो. त्यामुळं काहीच नाही ना तर तीळ आणि गुळाचं दान आवर्जून करा. एक वाटी, 2 वाटी, बघा तुम्हाला जसं शक्य आहे तसं दान करायचं आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य कामे कोणती करावी तर ते बघा, या दिवशी कठोर बोलणं जे आहे ते टाळावं. मोठ्याने आरडा ओरडा करू नये, कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचंही मन दुखावेल असे अपशब्द आपण बोलू नये. त्यानंतर कोणाचा अपमान देखील करू नये. बघा, भांडण कलह करू नये, वादविवाद करू नये. त्यानंतर गवत, झाडं, वृक्षतोड ही देखील करू नये. त्यानंतर पानं फुलं तोडू नये. आता पानं फुलं बघा आपल्याला पूजेसाठी लागत असतात, तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवले तरी काहीच हरकत नाही. तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवा आणि त्याचा वापर करा. किमान बघा जेवढे नियम पाळता येईल ना तेवढे तरी नियम आवर्जून पाळा. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करा. बघा, जेवढे नियम पाळता येतील ना तेवढे पाळायचे आहे. संक्रांत हा सण बघायला गेलं ना तर 3 दिवसांचा हा सण असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी संक्रांत, या दिवशी सुगड पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी किंक्रांत, हिलाच कर असं म्हटलं जातं. अशा हा 3 दिवसांचा हा सण असतो. संक्रांतीच्या दिवशी कुठली कामे आवर्जून करावी ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिलं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी स्नानाला खूप असं महत्त्व आहे. त्यातल्या त्यात तीर्थक्षेत्री किंवा गंगेत स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. आता बघा, तुम्हाला जर गंगेत स्नान करणं शक्य झालं ना तर आवर्जून करा. परंतु बघा, सर्वांनाच गंगेत स्नान करणं शक्य होत नाही, तर काय करावं? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने देखील तुम्ही आंघोळ करू शकता. तर बघा, त्यानंतर आंघोळ करून झाल्यानंतर या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यावं. अर्घ्य दिल्यानं देखील खूप महत्त्व आहे. स्नान झाल्यानंतर सूर्याला पाण्यात बघा तांब्या घ्यायचा आहे, तो कलश जो आहे तो घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये एखादं लाल फूल टाकून तुम्ही सूर्याला अर्घ आवर्जून द्यायचा आहे. त्यानंतर तसंच या दिवशी बघा सुगड पूजा देखील केली जाते. सुगड हिलाच काही ठिकाणी बोळकी असं देखील म्हटलं जातं. तर सुगड कशी पूजावी, सुगड कशी झाकावी, सुगडची पूजा कशी करायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तसेच बघा, सुगड पूजन करण्याचं देखील वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत आहे. प्रत्येक गावात थोडीफार पद्धत ही वेगळी आहे, परंतु सुगड ही पूजलीच जाते. त्याचबरोबर सुगड पूजा करताना काय काय साहित्य असावं, बघा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल, तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर बघा तुमच्या घरात बघा जर लहान मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिचं बोरन्हाण देखील केलं जातं. तर बघा 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण केलं जातं. जर तुमच्या देखील घरात लहान मुलं असेल आणि तुम्हाला देखील बोरन्हाण करायचं असेल तर या संक्रांतीपासून बघा खरं तर शक्यतो किंक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण केलं जातं आणि नाही शक्य झालं तर किमान किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत बोरन्हाण हे लहान मुलांचं केलं जातं. हे बोरन्हाण देखील कसं करावं, काय साहित्य असावं, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.